आगतम स्वागतम सुस्वागतम. अधिपती, अधिनायक, अखिल विश्वाला वंदनीय पूजनीय मंगलमूर्ती श्री गणराय, चौदा विद्या चौसष्ट कलांचा अधिपती, साऱ्या कला त्याच्यापुढे नतमस्तक होतात, त्याच्या कृपा आशीर्वादानं अक्षरांचे मंत्र होतात. अशा या विघ्नहर्त्याला त्रिवार वंदन. दरवर्षाप्रमाणे याही वर्षी मनमोहक चित्तवेधक देखावे सादर करण्याची आमच्या मंडळाची परंपरा. या परंपरेला अनुसरून याही वर्षी सादर करीत आहोत एक प्रबोधनात्मक देखावा. या देखाव्याची संकल्पना कोंडाजी तालीम गणेश मंडळाचे समस्त पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांची. आमचे प्रेरणास्थान माननीय भगवान आप्पा कालेवार.
शिवगौरीच्या नंदना घ्यावी चरणी ही वंदना. वक्रतुंडा गे लंबोदरा रे तुझे वेड लागू दे साऱ्या जना. व्हावी कृपा गजानना तोडी विघ्नाच्या बंधना. नाही दाता तुझ्या एक दंता गणा पार करशी मनोकामना. कान थोर गाती तुझा थाट आदर, भाव जाही गोसंदुनी काळजात नाद निनादला रे मोरया, नाद निनादला. नाद निनादला रे गणपती बाप्पा मोरया, नाद निनादला रे मंगलमूर्ती मोरया, नाद निनादला रे मोरया, नाद निनादला.
गणेश भक्तो, सध्या आपल्या देशावर एक भयंकर संकट ओढवलं आहे, ते म्हणजे देशातील तरुणांचे वाढते दारू, गांजा, चरस आणि ड्रग्ज हे भयानक व्यसन. या व्यसनाला हद्दपार करण्यासाठी व जनप्रबोधनासाठी कोंडाजी तालीम गणेश मंडळ सहर्ष सविनय सादर करीत आहे. आता आता एकच निर्धार, नशा करू हद्दपार. हद्दपार.
ही घटना आहे आपल्या खानदेशातील एक शहर आणि तेथे राहणारे गणपतराव, जे की सरकारी खात्यात नोकरी करतात. पगार तेवीस हजार. एकुलता एक मुलगा ज्याचं नाव किरण आणि आज त्याचा बारावीचा निकाल जाहीर झाला.
हा, येस येस. आई, पप्पा, आई इकडे.
अरे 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 बेटा, काय झालं किरण? आणि तू इतका आनंदाने हसत नाचत का आला?
अगं आई, ये इकडं. आज मी एकदम खुश आहे.
<laughs> अरे किरण, लवकर सांग बेटा, काय झालं ते? आम्ही खूप उत्सुक आहोत.
अहो पप्पा, तुमचा किरण बारावीत पास झाला. पंच्याहत्तर टक्के गुण मिळालेत मला.
अरे वा किरण, माझं लेकरू.
शाबास शाबास माझ्या लेकरा. अरे वा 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 वा, आमच्या कष्टाचं चीज झालं.
थांब, मी आता लगेच तुला साखर खाऊ घालते.
अभिनंदन बेटा, अभिनंदन.
Thank you thank you पप्पा. हे बघा, हे बघा माझा रिझल्ट.
बेटा, बारावी तुझ्या भविष्याच्या प्रगतीची पहिली पायरी आहे. तू आपल्या शहराच्या कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगलाच प्रवेश घे.
नाही पप्पा, माझी इच्छा पुण्याला जायची आहे आणि मला आयुष्यात काहीतरी मोठं करायचं असेल तर मला पुण्याला जाऊ द्या पप्पा.
अरे पण पुणेच का? आपल्या इथे पण तर चांगले कॉलेज आहेत.
पप्पा, पुणे हे विद्येचे माहेरघर आहे आणि पप्पा जे पुण्यात चमकतात ना ते जगात कुठेही यशस्वी होतात.
बर बेटा, तुला हवं त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घे.
हा पप्पा, मी आजच पुण्याच्या कॉलेजचा फॉर्म भरतो. पप्पा बघा, मी तुम्हाला बोललो होतो ना माझा पुण्याच्या कॉलेजचा नंबर लागेल. माझा नंबर लागला पप्पा.
अरे वा वा वा, अगदी फर्स्ट राऊंडमध्ये सुद्धा नंबर लागला. वा बेटा, चांगलं झालं. अगं अगं ऐकतेस ना, आपल्या किरणची जाण्याची तयारी कर आता.
हो हो, मी लगेच तयारीला लागते. हा, हे बघ बेटा, काळजी घे. पोचल्यावर फोन कर. आई वडिलांचं नाव रोशन कर. आणि हो, एक लक्षात ठेव हं, चांगल्या मित्रांच्या संगतीत राहायचं.
हो का आई, पाय पडतो.
किरण, खूप मन लावून शिक आणि मोठा हो.
हो पप्पा. पप्पा, मला काही पैसे द्या ना खर्चायला.
अगं त्या माझ्या कपाटामध्ये पाच हजार रुपये आहेत, दे याला. किरण बेटा, सांभाळून खर्च करा.
हो पप्पा, चला येतो मी. आणि तुम्ही पण काळजी घ्या दोघे.
किरण पुण्याला निघतो आणि त्याच्या आई-वडिलांच्या डोळ्यात अश्रू येतात. किरण पुण्यात आला. त्यानं आणि त्याच्या दोन तीन मित्रांनी कॉलेजला एक रूम भाड्यानं घेतला. पहिले काही महिने तो पुण्यात रमू लागला, अभ्यासही करू लागला. पण काही दिवसांनी मात्र सुरुवात झाली एका निराळ्या वळणाची. काय झालं काय झालं त्या दिवशी? किरणचे तीन चार मित्र एकत्र येतात. ते सर्व चांगल्या घराचे, पण किरण मात्र सामान्य कुटुंबातील एकुलता एक मुलगा असतो. पुढे काय घडतं बघूया.
का रे किरण्या, काय रोज रोज अभ्यास करतो?
काही नाही रे, असाइनमेंट द्यायची उद्या, ती कंप्लीट करतोय.
अरे चल ये या पुस्तकातून बाहेर ये.
अरे नाही, नको नको.
बाहेर जाऊन येऊ थोडं. अरे मजा करू थोडी. काय नाही, एका तासात परत येऊ बघ.
चल, तुला पुण्याचं दुसरं रूप पण दाखवतो. चल का?
हा अरे ऐक ना, थोडे पैसे जवळ ठेव.
हम्म, पैसे तर पैसे तर आहेत. चला.
हा चला चला निघूया रे आता, चला.
अरे नाही, नको नको, मी नाही घेत.
शशे, हे किरण, किरण फक्त एक घोट घे रे, घे.
अरे नको यार, नको. आणि आईवडिलांना हे कळलं तर वाईट वाटेल रे त्यांना. नको नको, मला नको काहीच.
अरे काय सुटली, घे. अरे कोण बोलेल? अरे तुझा भाऊ आहे इथं. कोण कोणीच नाही बोलणार तुला. घे, फक्त एकच घोट घे.
अरे घे यार किरण, आई वडील कुठे आहे तुला इथं बघायला? घे एक घोट घे.
वन्स मोर लाव गाणं, वन्स मोर लाव, नाईन्टी वर का होईना पोर नाच त्यात राव. वन्स मोर लाव गाणं, वन्स मोर लाव, नाईन्टी वर का होईना पोर नाच त्यात राव. नाईन्टी टाक टाक.
किरण ओठाला दारूचा पहिला प्याला लावतो आणि तोही त्या धुंदीत नाचू लागतो. वडिलांनी शिक्षणासाठी दिलेले पैसे काही दिवसातच मौज मज्जामध्ये संपतात. किरण वडिलांना फोन लावून पैशाची मागणी करतो.
हॅलो हॅलो पप्पा, अहो थोडे पैसे पाहिजे होते हो मला.
अरे बेटा, मी तुला आतापर्यंत तीन वेळा पैसे दिले. तू तू करतो काय आहे एवढ्या पैशांचं?
अहो पप्पा, हे पुणे आहे, सर्व मागे इथे आणि पैसे तर लागतीलच ना. हॅलो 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 पप्पा, हॅलो.
वडिलांनी किरणला पैशांसाठी नकार दिला असताना किरण मित्रांकडून उधार पैसे घेतो. त्या पैशानं दारू आणि इतर नशाही करू लागतो. मित्रांची उधारी वाढते व ते पैशाची मागणी करू लागतात आणि किरण चिंतेत पडतो.
हे किरण, काय झालं रे? टेन्शन मध्ये दिसायलास.
काय सांगू यार तुला, या महिन्यात पप्पांनी पण पैसे नाही पाठवले आणि मित्रांकडून पण घेतले होते मागच्या महिन्यात, त्यांनाही द्यायचे. आता एक रुपया पण नाही आहे जवळ.
अरे तुला पैसेच पाहिजे ना, टेन्शन कशाला घेतो? तुला चटकन मोबाईलवरती ऍप्लिकेशन ओपन करून देतो बघ. फक्त त्यांच्या अटी आणि शर्ती पूर्ण कर. जामीनदार म्हणून वडिलांचा फोन नंबर दे, अरे लगेच पैसे येतात बघ.
अरे हा रे, आले पण पैसे.
या नशेपायी किरण लोन घ्यायला सुरुवात करतो. Raphilo app, Navi app, Ring app या लोन ॲपच्या माध्यमातून प्रथम वीस हजार, मग तीस हजार, मग चाळीस हजार अशा प्रकारे तो या लोन ॲपवरून कर्ज कर्ज घेतच असतो व त्या पैशाच्या माध्यमातून नवीन नवीन नशा आणि मौज मजा करत राहतो. आणि असं करत करत किरण कर्जबाजारी होतो. काही दिवसांनी कर्जवाल्यांचे फोन सुरू होतात.
हेलो, हूँ किरण बात कर रहा है क्या?
हाँ बोलो, मैं किरण ही बात कर रहा हूँ.
किरण, ए किरण, अरे पैसा किधर है मेरा? ओ दादा, अरे दे रहा क्या नहीं पैसा? हूँ.
हाँ भैया, दो दो तीन दिन में मैं कर देता भैया.
अरे किरण, पैसा दे रहा है क्या नहीं? आदमी भेजू मेरे? हूँ, लगाओ क्या तेरे को?
Hello.
Hello, are you speaking Kiran?
हाँ, येस.
अरे, लोन का क्या हुआ? आपको भरना है क्या नहीं?
हाँ सर, करता हूँ, अभी दो तीन दिन में कर देता हूँ सर.
हॅलो.
का रे भाऊ, पैशाचं काय झालं ते?
हा भाऊ, करतो ना, टाईम द्या मला थोडा.
देणार का नाही का लावू एक घोडा तुझे?
नाही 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 भाऊ, करतो करतो करतो.
ये देख किरण, अगर तूने पैसे नहीं भरे ना तो जो तेरी कॉन्टैक्ट लिस्ट में है ना, सबको उनको कॉल करूंगा, परेशान करूंगा उनको. और तेरा जो व्हाट्सएप ग्रुप है ना, उसके अंदर ना सारे तेरे गंदे गंदे फोटो डाल दूंगा जो बना के रखे हैं मैंने. तेरे माँ बाप का नंबर है मेरे पास में. फिर देख फिर बेटा, पैसे नहीं दिए तो क्या करूंगा मैं.
रे बाप रे बाप, जाऊ दे भाई, मी मी मोबाईलच बंद करून टाकतो आता. मला काय खरं दिसायला नाही आता.
आपण ज्या नंबरवर कॉल करीत आहात तो सध्या बंद आहे. कृपया नंतर प्रयत्न करा. जिस नंबर से आप संपर्क करना चाहते हैं वो अभी स्विच ऑफ है. कृपया कुछ समय.
अशा या परिस्थितीत किरण टेन्शनच्या भरात ड्रग्जसुद्धा सेवन करायला सुरुवात करतो आणि इकडे मित्रही उधारीचे पैसे मागतात. रूमचे भाडेही थकलेले असते. घाबरून किरण आपल्या गावी परत येतो. श्रीमंत मित्रांच्या नादी लागून हा गरीब मुलगा आपले काळे तोंड घेऊन पहाटेच्या उजेडात घरी आला.
हे आई, अगं दरवाजा उघड.
अरे किरण, काय झालं आणि इतक्या पहाटे अचानक घरी का आलास तू?
काय नाही ग, तब्येत मला जरा बरी वाटत नाहीये.
अरे काय झालं तुला? हा बस बस, तुझ्यासाठी मी चहा ठेवते. हा बस तू.
नाही नको, चहा पिणं बंद केलाय मी. सरळ आहे, मला झोपू दे.
अशी कशी रे तुझी तब्येत खराब झाली? झालं तरी काय सांग ना किरण.
ए यार आई, झोपू दे ना मला, सरक ना.
आपल्या येथील एक कवी दारूविषयी म्हणतात, ओठ पुढे आले तरी प्याला राखून ठेवतो अंतर, चटक लागते आणि चटका बसतो नंतर. बघा बघा, जन्मदात्या आईशी खोटं बोलतो. अरे पहिला दारूचा घोट घेतानाच आई वडिलांचा विचार केला असता तर. नशेची चादर पांघरलेला किरण झोपूही शकत नाही. त्याला दारूची आठवण येते. खिशात पैसे नसताना त्याला आठवते की आई देव्हाऱ्यात जवळील एका डब्यामध्ये पैसे ठेवते. तो देवघरात जातो, डब्यातून पैसेही चोरतो व गावातील एका बारमध्ये जाऊन त्या ठिकाणी दारू प्यायला बसतो. तिथे टेन्शनमध्ये तो जास्तच दारू पितो आणि बाहेर आल्यावर त्याला अस्वस्थ वाटू लागते
उरामंदी जाळ पेटला, जन्माची राख झाली रे,
ए ए
कटलेली दिशा
अरे आण ना, म्हणलो ना मी तू आण.
उरामंदी वाट गेली रे, जिन धुळी वाणी झालं, नेलं वाऱ्यानं उडून, अवकाळी वादळात जीवन पेटून गेलं. आता तरी बघ देवा उंबरात मी उभा, तुझ्या दारुड्याला माझा काय रे गुन्हा.
ए चल रे वाज ए
आणि रस्त्यावर तो कोसळतो. ओठातून रक्त आणि बेशुद्ध अवस्थेत तिथेच पडतो आणि गावकरी जमा होतात.
काय झालं?
काय झालं? काय झालं?
काय झालं काय झालं?
काय झालं? अरे अरे, हा तर आपल्या गणपतचा किरण.
अरे हा तर पुण्याला होता ना शिकायला.
अरे बापरे, त्याच्या तोंडातून तर दारूचा भरमसाठ वास येतोय.
किरण, किरण, डोळे उघड बेटा, उघड. काय झालं तुला? अरे उठ ना. अरे कोणीतरी ॲम्ब्युलन्स बोलवा. अरे अरे कोणीतरी डॉक्टरला तरी बोलवा रे. माझ्या लेकराला काय झालंय? किरण,
अहो काका, हा श्वास पण घेत नाही. अहो गेला वाटता.
किरण, किरण, काय झालं माझ्या किरणला? काय झालं? कोणी सांगेल का मला माझ्या लेकराला काय झालं? उठ रे बाबड्या, उठ. अरे.
किरण, अरे काय झालं हो आपल्या किरणला? सांगा ना. हा बोलत का नाही? हा बोलत का नाही? किरण, अरे किरण बोल ना रे. किरण, किरण बोल ना रे, तू असं काय करतो रे?
अहो काका, तुमचा किरण दारू पिऊन मेला.
या या व्यसनापायी माझा किरण गेला, माझा दिवा विझला हो.
आपला आपला आशेचा किरण आपल्या आयुष्यात अंधकार करून गेला. चूक चूक माझीच आहे. त्यानं कर्ज करून ठेवले होते या व्यसनासाठी. मलाही फोन आले होते. मी म्हटलं बोलू त्याच्याशी कधीतरी, पण आता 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 कुणाशी बोलू, कुणाशी बोलू मी आता? किरण, किरण काय केलंस रे बेटा? किरण काय केलंस? अरे बाबांनो, माझ्याकडून ही चूक झाली, पण तुम्ही तुम्ही आपल्या मुलांकडे व्यवस्थित लक्ष द्या. त्यांना चांगलं वळण लावा. आपला मुलगा काय करतोय याचं भान ठेवा. खूप दूर गेला बाळा, खूप दूर गेला.
अंधार घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झाला सार, आखटीत घडला, काळान घेऊन गेला, देव जन्माची सजा, देवा कसा फासा ह्यो तुझा, देवा कसा फासा ह्यो तुझा.
गणेश भक्त हो, मोठ्या शहरापासून तर लहान गावांपर्यंत वेगवेगळ्या पद्धतीचा नशा पोहोचत.